रोल.
आगामी काळामध्ये जिल्हा परिषद निवडणुका लागत आहेत, भाजप स्वबळावरती लढेल का अशी तुम्ही घोषणा करू शकणार?
मी माझ्या भाषणामध्ये नेहमी बोलत आलो आहे आणि आता आजही बोललो की भारतीय जनता पार्टीची ताकद ह्या जिल्ह्यामध्ये एवढी वाढत चालली आहे. तुम्ही पण फिरत असतील, त्या 2000 लोकांचा 3000 लोकांचा पक्षप्रवेश 3 दिवस अगोदर डहाणूला झाला जिल्ह्याभरचं, त्याच्यामध्ये सर्व पक्ष होते. त्याच्या अगोदर 1500चा पक्षप्रवेश प्रदेशला कार्यालयाला झाला मुंबईला. आज 500 लोकांचा होतोय आणि लवकरात लवकर 5000 लोकांचा पक्षप्रवेश आता मोठा होणार आहे जिल्ह्यामध्ये. तर मला असं समजतंय का पक्षाला हे गोल्डन पिरियड आहे, गोल्डन एरा सांगतात ना, ते भारतीय जनता पार्टीचे तर प्रत्येक कार्यकर्त्याला हे गोल्डन संधी भेटणार. 262 लोक लढतील भारतीय जनता पार्टी म्हणून आणि 150 लोक निवडून येतील, ही मला 100% वाटते का हे 100% रिझल्ट येणार आहे.
जर स्वतंत्र लढले तर शिंदे गटाकडे आपण कसं बघणार?
सर, स्वतंत्र लढले तर मी बोललो माझ्या भाषणामध्ये का त्यांनी त्यांचं काम करतील, आम्ही आमचे कार्यकर्ते आमचं काम करतील पक्षाचं.
म्हणजे मैत्रीपूर्ण तुमची लढत होईल.
हा, 100% मैत्रीपूर्ण.
म्हटलं आपण तर इकडे बघितले त्यांचे अगदी खंबीर कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताना पाहायला मिळत आहेत.
साहेब, मी तुम्हाला सांगतो, जे तुम्ही 2 नाव घेतलं ना, मी ह्यांना नेताच मानत नाही. तर समय टाइम असतो ना चांगलं, तर त्यांच्यात चांगले टाइम होते, त्याच्यामध्ये नेते झाले. ते आता समजेल ना नेता, लोकसभा विधानसभाला दाखवलं नालासोपाला वसईला. तर विषय कसा असतंय, आज भारतीय जनता पार्टीकडे विजन आहे आणि दोन भारत विकसित हे मोदीजीचं सर्वात मोठं ड्रीम आहे आणि त्याच्यामध्ये हे जे विकास चालू आहे देशभरात, तुम्हाला हे कोणता दुसरा पक्ष किंवा संघटना देऊ शकत नाही. आणि आज लोकांना विकास पाहिजे. जसं तुम्ही वाढवणचा विषय विचारला खासदारांना, मी तर तिकडेच राहतो आणि ते प्रोजेक्टला आम्ही जेवढं सपोर्ट केलंय ते कोणीच केलं नसेल. भारतीय जनता पार्टीने जनसुनवणी, कारण त्याचं कारण एकच होतं की लोकल लोकाला जिल्ह्याचं तर डहाणूची कॅपॅसिटी नाही का तो वाढवण प्रोजेक्टला झेलू शकते, कारण तिथे एअरपोर्ट येतोय, APMC market येतोय दापचरीमध्ये, त्याच्यानंतर 1000 एकरमध्ये रिफायनरी येते दापचरीमध्ये, 1000 एकरमध्ये तुमचं हे येणार आहेत आपलं MIDC, आणि इथे तुमचा सफालाला केलवाला आपला टेक्स्टाईल पार्क, JSWची 4500 कोटीची जेटी पोर्ट येतोय. आज एवढा डेव्हलपमेंट होणार आहे तर बोईसर Palghar बोईसर डहाणू यांची कॅपॅसिटी नाही का काम करू शकणार. ह्याचा पूर्ण फायदा मुखाडाच्या टोकापर्यंत होणार आहे लोकांना. तर हे विकास फक्त भारतीय जनता पार्टी करू शकतो, बाकी संघटना असेल इतर पक्ष असेल ते करू शकणार नाही.
आजच्या तुम्ही विभागीय कार्यालयाचं उद्घाटन आणि पक्षप्रवेशाने तुम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे रणशिंग फुंकलेलं आहे का?
100% साहेब, आमच्या तर अगोदर आता तो दुसरा तुम्ही बघा 3 पक्षप्रवेश झाले मोठे, आजही पक्षप्रवेश आहे, लवकर 5000 पक्ष कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. तर हे लढण्यासाठीच चालू आहे ना साहेब.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसं जवळ लागल्यात, अनेक पक्ष प्रवेश होतात, तर विरोधकांना टीका केली जाते की त्या त्याच कार्यकर्त्यांचा पुन्हा पुन्हा भारतीय जनता पार्टी पक्षप्रवेश करून घेत आहे.
साहेब, ज्याला जे जो बोलत असेल ना त्याचं नाव सांगा, आम्ही त्याला उत्तर देतो बरोबर.
बंदर जो प्रोजेक्ट आपल्याकडे आलेला आहे आणि त्या प्रोजेक्ट संदर्भात जे काही आता म्हणजे तरुणांना नोकऱ्या मिळणार, त्या संदर्भात काही कालावधीमध्ये मागच्या एक 2 महिन्याच्या पिरियडमध्ये तरुणांनी मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म भरले गेले. म्हणजे आपल्या जिल्हा परिषद पालघरमध्ये ते फॉर्म भरले, पण त्या फॉर्म भरून त्या तरुणांना कुठल्याही प्रकारचा आजपर्यंत संदेश
नाही नाही, त्यांना जे खासदार साहेबांनी जसं सांगितलं स्किल अनस्किल, जे अनस्किल असतील त्यांना स्किल करणार, स्किलचा खर्च कोण उचलणार? JNPT. JNPT खर्च उचलणार, त्यांना स्किल करणार आणि त्यांना सर्टिफिकेट देणार. आणि कोणी असं असेल तर मला डायरेक्ट संपर्क करा, कारण ते प्रोजेक्टमध्ये मी एवढा इन्व्हॉल्ड आहे आपला गाव हिता, जिल्ह्याच्या हितासाठी. काही असेल तर मला त्यांना माझ्याकडे पाठवा, 100% त्यांना आपण न्याय करून देऊ, न्याय देणार.